चोरों के साथ दोस्ती किए, कुत्तों के साथ थोड़ी मनाएंगे। धारा 302 भी लग सकते हैं, लेकिन 307 समझ के थोड़ी मारेंगे।
नंबर काय बोलते, सबको बोलते.
रील बनवणाऱ्या या टवाळखोरांवर नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथक व लासलगाव पोलिसांची धडक कारवाई. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने लासलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत विंचूर येथे कामानिमित्त आलेले दिंडोरी तालुक्यातील 5 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईमुळे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही संकल्पना अधिक बळकट झाली असून पोलिसांच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रकरणी लासलगाव पोलिसांकडून पुढील तपास सुरू.
कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला,
नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.
अशी चूक होणार नाही.
माझ्याकडून एक गुन्हेगारीची रील व्हायरल झाली होती. पुन्हा अशी रील होणार नाही गुन्हेगारीची. मी माफी मागतोय. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.